नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपण दिवंगत santosh Deshmukh यांना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये जे जे लोक आहेत असे सगळ्यांशी बोलतोय. म्हणजे काल मी मराठा समाजाला काय हवं हे स्पेसिफिक विचारलं. श्री सुरेश धस यांची प्रदीर्घ मुलाखत केली जी महाराष्ट्रात खूप लोक आज बघतायत. आणि आमचा प्रयत्न काय, कारण मीच तो पहिला प्रतिनिधी होतो की ज्यांनी santosh Deshmukh यांचा जो मेडिकलचा रिपोर्ट आहे तो महाराष्ट्राला दाखवला. ते जे शहात्तर त्यांच्यावरती त्या ठिकाणी त्यांना मारहाण झाली ते दाखवली. त्यानंतर एक प्रकारची संतापाची लाट आली, कारण किंवा काल आम्ही ज्या पद्धतीनं न्यायालयाचं विश्लेषण केलं, आज सुद्धा मी या कुटुंबाला यासाठी इथे थांबवलं की हा जेव्हा म्हणजे हा होता वाटतं मला पुण्याच्या मोर्चात, मला स्वतःला पण अश्रू आवरत नव्हते. मी त्याला विचारलं की तुझे बाबा तुला शेवटचे कधी भेटले? हा ना. आणि हे सगळे कुटुंबीय आज मुख्यमंत्र्यांना भेटायला जाणार आहे, तर त्यांची बहुधा हीच अपेक्षा आहे. तू बाळा काय काय मुख्यमंत्र्यांकडे कशासाठी चाललाय? काय नाव तुझं?
न्याय मिळावा म्हणून चालला.
तुझं नाव काय बाळा पूर्ण?
विराज.
विराज. नाही बोलेल.
विराज santosh Deshmukh.
तुला काय म्हणायचं मुख्यमंत्र्यांना?
आम्हाला न्याय, आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे.
तो जो प्रश्न कदाचित त्या मोर्चात नाही ऐकला. तू शेवटच्या वेळेला बाबाला कधी बोलला? तुझ्या काय म्हणायचं, पप्पा का बाबा?
पप्पा.
काय बोलला तू त्या दिवशी शेवटचा?
त्या दिवशी पप्पा उठलेच नव्हते. मी लवकर शाळेत जातो.
कितीला आहेस बाळा?
सातवी.
मग आदल्या दिवशी?
आदल्या दिवशी रात्री रात्री असं जेवण करताना ते बोललो होते.
आणि तू बाळा, तुझं काय नाव पूर्ण? स्वतंत्र तुमच्या भावाचं. आणि दीदी तू तू कितवीला आहेस?
मी बारावी.
अच्छा, मला एकाचा फोन आला आज लातूरमधनं आणि त्यांनी तुझ्याबद्दल मला फार स्पेसिफिक सांगितलं. तू काही नीटची कशाची तयारी करत होतीस?
नीटची तयारी चालू आहे.
तुझी ना?
हां.
आणि तुला त्यावेळेला काही आर्थिक अडचणी होत्या म्हणून काही मदत मागितली, हे खरं आहे का? हे काही लोकांनी काही मदत केली त्यावेळेला, असं काही झालं होतं का?
कोणत्या वेळेला?
हे हे एक दीड महिन्यापूर्वीची गोष्ट, असं काही आहे का?
नाही.
बरं, नीट तू लातूरला केव्हापासून आहे?
हा, इलेव्हन्थ टेन्थ नंतर इलेव्हन्थ ट्वेल्थ.
आणि तुला दहावीला किती गुण मिळाले?
मला चौऱ्याण्णव पॉईंट ऐंशी.
अरे वा, कुठल्या शाळेत शिकलीस तू?
केजमध्ये स्वामी विवेकानंद.
स्टेट बोर्ड आहे?
हां, स्टेट.
आणि तुला काय व्हायचंय?
डॉक्टर.
आता तू का चाललीस मुख्यमंत्र्याकडे?
आमची एकच मागणी आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे, कारण की माझ्या वडिलांची काही चूक नसताना त्यांच्यावर जो अन्याय झालाय त्या अन्यायाविरुद्ध हा आम्ही लढा उठवला आणि यामध्ये आम्हाला न्याय हवा. आणि जे आरोपी असतील त्यांनी माझ्या वडिलांची हत्या केली किंवा जे त्यांना कोणी मदत करणारे असतील त्यांना यात सह आरोपी करून त्यांना पण शिक्षा झाली पाहिजे आणि माझ्या वडिलांना न्याय हा मिळाला पाहिजे.
आणि आज ही परिस्थिती आमच्यावरही दुसऱ्या कोणत्याही कुटुंबावर येऊ नये. आज हा छोटा माझा भाऊ आहे, त्याचा आज बर्थडे असताना आम्ही आज न्याय मागण्यासाठी जातोय आणि आज आमचे वडील आमच्या सोबत नाहीयेत.
शेम.
आम्ही मागचा ह्याचा बर्थडे खूप आनंदाने केलता आणि जे राक्षस वृत्तीचे लोक आहेत त्यांना मी एकच म्हणजे प्रश्न विचारते की माझ्या वडिलांची इतकी काय चूक होती, त्यांचं म्हणजे ते कोणासोबत इतके वाईट नव्हते तरी पण त्यांच्यावर ही वेळ का? आज आम्ही आनंदात त्यांच्या त्यांना जर तुम्ही जिवंत जरी ठेवलं असतं तरी आम्ही ह्याचा बर्थडे आनंदात केला असता त्यांच्या त्यांच्या चेहऱ्याकडे बघून. पण आज ते नाही आहेत, आम्ही कसं आनंदी, आज आम्ही आमचा आनंद हरवलाय. आम्हाला ते नाही आहेत तर त्यांच्या बदल्यात आम्हाला न्याय हवाय, म्हणून आज आम्ही मुख्यमंत्र्याकडे जातो आणि त्यांना पण माझी एकच विनंती आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या.
तुम्ही याचिका का मागे घेतली? याचिका का मागे घेतली?
हा, एकच नंबर.
तुझा शेवटचा मागचा बर्थडे कसा झाला होता?
आम्ही बाहेर गेलतो जेवायला, केक कापला होता, देवाला गेलतो, कपडे घेतले होते नवीन.
शेती आहे का तुला?
आई बाबा
याचिका का मागे घेतली?
ही याचिका आपण दाखलच केली नव्हती.
हम्म.
विषय काय होता, ते वकील आपल्याला भेटायला आले होते गावाकडे.
हम्म.
आणि आम्ही असेच दुःखात होतो. आणि आता दोन मिनिट थांबले बोलता बोलता, असं दुःखात होतो आम्ही. आणि आमच्यासोबत चर्चा केली त्या कंडिशनमध्ये की बाबा आपल्याला कोणी इंटरफेअर नाही केलं पाहिजे आपल्या तपासणीमध्ये वगैरे.
हम्म.
तर मी आमचं सगळं कुटुंब दुःखात असताना हे माझे साडू आहेत, यांचं पण म्हणजे ह्यांना मी सांगितलं की जे हे बोलतायत ते बघा काय म्हणतात ते आणि मग विचारून तुम्ही हे करा.
हम्म.
पण त्याच्यानंतर मी ह्यांचा नंबर दिला आणि ह्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा म्हणलं, तर त्यांनी तसं कुठलाही विचारणा केली नाही. कुठं सांगतील तुम्हाला.
त्यांनी आम्हाला कुटुंबाला विश्वासात घेतलं नाही. विश्वासात न घेता स्वतःच याचिका दाखल केली. त्यानंतर आम्हाला मीडियम
कोण ग्रस्त आहे ते?
कोणतरी सोळुंके साळुंके म्हणून वकील आहे.
नाही मला ना नाही, ठीक आहे, मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये ना सगळ्यांनी अत्यंत जबाबदारीने वागायला पाहिजे. हम्म.
आम्ही त्यांना सांगितलं की बाबा आम्हाला विचारल्याशिवाय काही करू नका, हे आम्ही त्यांना अगोदर पण सांगितलं होतं, परंतु त्यांनी ती याचिका दाखल केली. ही गोष्ट आम्हाला मीडियामधून कळाली. आम्ही
कशासाठी त्यांनी याचिका दाखल केली, काय हेतू आहे त्यांचा?
त्यांचा काय हेतू होता हे आम्हाला कळालं नाही. परंतु ज्यावेळेस आम्ही सीआयडी कड सीआयडीच्या ऑफिसला गेलो त्यावेळेस आम्हाला मीडियामधून कळालं की याचिका दाखल झाली म्हणून.
हम्म.
तर आम्ही त्यावेळेस प्रतिक्रिया दिली नाही, कारण आम्हाला ते काय याचिका दाखल केली काय नाही याबद्दल माहिती पाहिजे होती. म्हणून आम्ही त्यानंतर माहिती घेतली, त्यांना विनंती केली किंवा ती याचिका जी काही आमच्या नावाने केली तुम्ही ती काढून घ्या, आणि परस्पर स्वतः सहाय्य केलेले त्या याचिकेवर त्यांनी.
हे फार गंभीर आहे, कारण वकीलनाम्यावर सही लागते ना
हा, त्याच्या त्याच्यावर त्यांनी स्वतः परस्पर सहाय्य केलेले आहे का कुटुंबाच्या सहाय्य त्यांनी केलेले
कुटुंबाच्या,
माझी सही म्हणून मी आता
आहे. ह्यांच्या
खोटी सही आहे तुमची.
मी आता तयार मी त्यांच्या त्यांना आम्ही फोन लावला होता चला चला न्यूज बघितली.
हम्म. हम्म.
आमचा उद्देश एकच आहे की आम्हाला न्याय भेटला पाहिजे. मग आम्ही कुठल्या पण स्तराला जाऊ न्याय मागण्यासाठी. आम्हाला आता उद्या मासिक आहे माझ्या भावाचं, एक महिना होत आहे, आज वाढदिवस आहे बाळाचा, आम्ही इकडं आलो. आता आम्ही कधी जाणार आहे घरी? उद्या म्हणजे विधी आहे ना, उद्या मासिक आहे ना पहिलं. पण आम्ही विचार नाही करणार कशाचा. न्याय मागताना आम्ही कुठेही कमी पडणार नाही.
हम्म.
आम्हाला न्याय पाहिजे. आणि आमचा माणूस आज कुटुंबात कुटुंबातून हिरावून घेतलाय, त्याला आम्ही न्याय मिळवून देऊ.
हम्म. ठीक आहे, पत्रकारांनी भावना विवश नाही झाला पाहिजे, पण मी स्वतःही खूप डिस्टर्ब झालो याच्यामुळे. काय ह्याचा उद्या वाढदिवस आहे,
आज आहे, आज आज.
तुम्ही नाही बोलला कधी? अं? तुमची शेवटची त्यांच्यावरची भेट आदल्या दिवशी.
त्याच दिवशी.
नऊ तारखेला सकाळी.
असं काही होईल याची कल्पना होती का कधी बोलणं? त्या महाराणीच्या घटनेनंतर
टेन्शन मध्ये होते.
ते
हम्म. काय बोलायचे?
काय नाही, एवढंच म्हणजे माझा काही संबंध नसताना मी सोडवाय गेल्यानंतर तिथे किरकिरी झाली.
हम्म.
काही संबंध नसताना पण ते लोक धमकी द्यायले, तेवढंच बोलले.
किती वेळाला धमक्या आल्या?
एवढं काय माहित नाही मला, तेवढं सांगितलं की धमकी येईल म्हणून.
ते ज्या वेळेला सोडवायला गेले होते त्यावेळेला तुम्ही ते घरातनच गेले होते का बाहेरच्या बाहेर गेले होते?
घरातूनच ते इकडे आले होते, लातूरून मसाजोगला यायले होते. ते येणार नव्हते, तिथंच थांबले होते, पण त्यांना फोन यायला या म्हणून नंतर मग ते आले.
असं आहे की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ना आता खूप चर्चा आणि याच्या पुढे जाऊन दोन तीन गोष्टी व्हायला पाहिजे. एक तर हे सगळं प्रकरण फास्ट ट्रॅकवरती जायला पाहिजे. माझ्या माहितीनुसार श्री उज्ज्वल निकम यांना जी विनंती केली ती त्यांनी मान्य केलेली आहे, मुख्यमंत्री त्याबद्दल बोलतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तो जो राजकारणाचा भाग आहे थोडासा बाजूला ठेवून त्याच्याबद्दल ह्याला काढा त्याला काढा त्या होत राहतील चर्चा. पण हे कुटुंब बघा, उद्या त्यांचं मासिक आहे, एक मनुष्य आपल्यातनं गेला. आणि मला सुद्धा काल जेव्हा ते न्यायालयामध्ये सगळं सुरू होतं की ज्या पद्धतीने त्यांना मारलंय तर त्याच्यातली ती विकृती दिसते, त्या विकृतीला ठेचून काढलं पाहिजे अक्षरशः. तर तुमचं काय मुख्यमंत्र्यांकडे मागणं काय, व्यक्तिशः तुमचं काय म्हणणं आहे?
लवकरात लवकर न्याय दिला पाहिजे.
तुम्ही बहीण आहेत का तुमचं? तुमचं सासर?
कळंब तालुक्यात आथर्डी गाव.
हम्म, मी धाराशिवच आहे. हम्म. तुम्ही तरी भावाचा अंत्यविधी आधी मृतदेह बघितलाय का? हम्म? नाही? मला सांगा संतोषराव, तुम्ही जेव्हा मृतदेह बघितला शेवटचा, त्याच्यावर ऍक्च्युली किती वेळ होते आणि ते जे सगळं सांगितलं जातं ते?
ते खूप भयानक होतं.
हम्म.
माझी इच्छा असताना सुद्धा मला जवळ जायची हिंमत नाही झाली.
हम्म.
मी एवढ्या अंतराहून बघितलं आणि मला काही सुचत नव्हतं.
हम्म.
त्यांनी धरलं मला सगळ्यांनी आणि बाहेर आणलं आणि मला कुठलीच प्रतिक्रिया किंवा मला काहीच कळत नव्हतं.
हम्म.
मी एक दीड दिवस त्या ह्याच्यामध्ये होतो, मला कळलं नाही काय.
हम्म.
इतकं भयानक परिस्थिती झाली होती.
हम्म.
एवढं फुलासारखं सगळ्या घरांनी आम्ही भावाला सांभाळलेलं होतं आणि त्याच्याकडे बघून असं वाटत होतं की हे काय झालं आपल्याला, काय वेळ आली चुकीची की.
हम्म. हम्म. आतापर्यंत जो तपास चालू आहे त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात?
अं, साहेब, मी वारंवार बोलतोय की आपल्याला जे तपास यंत्रणा आहे, आपल्याला हे शासन आहे, आपल्याला हे मुख्यमंत्री साहेब आहे, यांच्यावर विश्वास ठेवून चालणं, आपण न्याय तरी कुणाला मागणार आणि मग आपण न्यायाच्या भूमिकेमध्ये आहे. आता आज आम्हाला काही गोष्टी त्यांना बोलायच्या मुख्यमंत्री साहेबांना, जसं की आमच्याकडे काही गोष्टी आहेत, आमच्याकडे काही जे पुरावे आहेत आमच्याकडे कुटुंबाकडे, जे की समजा कसं आहे की लोक भेटायला येतात सगळे लोकप्रतिनिधी वगैरे, हा नाही लोकप्रतिनिधी वगैरे येत आहेत ना, तर आता तुम्ही मागचा प्रकार बघितला असेल की त्याच ताफ्यामध्ये कुणाच्या तर जे लोकप्रतिनिधी येतात त्याच्यात कोण लोक यायले, त्याची आपण आपली रेकी करायला ते आपण काय बोलतोय, काय सांगतोय, काय पुरावे देतोय.
जशा की ते तुम्हाला सांगतायत.
म्हणून हा निर्णय असा घेतला की आपल्याला त्यांच्या जाऊन आपल्याला स्वतः
ओके, म्हणजे तुमच्याकडे काही पुरावे आहेत जे तुम्हाला मुख्यमंत्र्यांना द्यायचे, त्या पुराव्याचं स्वरूप काय डिजिटल व्हिडिओ काय?
नाही नाही ऑफिशियल घ्यायचे पेपर असतात ते डिजिटल, तर ते सगळं त्यांना रिकवर झालंय, त्यांनी काल सांगितलं. एस I T. आमच्याकडे काही ऑफिशियल जी घटना आहे, घटनाक्रम आहे सगळा, म्हणजे नेमकं काय आहे याचं ते मला सगळं त्यांना बोलायचं.
म्हणजे जे पूर्वी तुम्ही एफ आय आर दाखल केलाय त्याच्या व्यतिरिक्तच्या काही गोष्टी आहेत,
सगळं भरपूर गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. त्या मुख्यमंत्री साहेबांना सांगितल्यानंतर आपल्याला तिथं काय म्हणजे काय चर्चा होते ते मी परत बाहेर आलो परत
नाही ते ठीक आहे. मला राजकारणात जायचं नाही आणि तुम्हालाही त्यात जायचं नाही आहे, पण तरी सुद्धा या सगळ्या याच्या मागे Dhananjay munde यांचा हात आहे असं तुम्हाला वाटतं का?
नाही.
उत्तर हे मला राजकीय अंगाने नको आहे, म्हणजे तुमचा संबंधच नाही राजकारणाशी.
आपण तपास जेव्हा म्हणजे तपासाचा जो भाग आहे त्याच्यावर विश्वास ठेवून आता चालतो, तर ह्या गोष्टी जे डिपार्टमेंट आहे त्यांनी आतापर्यंत जवळपास थोडं क्ल्यू द्यायला पाहिजे होते की कसा संबंध कुणाचा कुणाचा येत आहे काय. कारण का पहिल्यांदा गुन्हा झाला त्यावेळेस कळलं की हे सात जण आहेत, पुन्हा असं लक्षात आलं आता सध्या की हे संघटित गुन्हेगार आहे.
बरेच लोक संघटित गुन्हेगार.
मग आता ह्याच्यात किती मोठं जाळ आहे आणि ह्याच्यात कोण कोण आहे हे तपास चालू असताना किंवा होत आल्यानंतरच कळणार.
आणि मंत्रिपदाबद्दल काय तुमचं मत आहे? बरेच जण म्हणतात त्यांनी काही काळ बाजूला राहायला पाहिजे.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आमच्या सोबत जे लोक आहेत ते न्यायाच्या भूमिकेत आहेत, ते आमच्या न्यायाची जी बाजू आहे ती चांगल्या पद्धतीने मांडतायत. त्याच्यात कुठल्याच प्रकारे राजकारण नाही किंवा त्यांचा हेतू दुसरा काही नाही. तुम्ही आता दोन मिनिटं तुम्हाला व्यथा व्यथा हा मग तुम्ही एक विचार करा, एक महिन्यानंतर एक तुम्ही पत्रकार बांधव म्हणून तुमची ही परिस्थिती आहे.
नाही, मी बोलू नाही शकलो, मी रडलो खूप.
पहिल्या एक दोन तीन चार पाच असं पंधरा दिवसातली काय परिस्थिती असेल कुटुंबाची आणि समाजाची. तर तिथे आलेला प्रत्येक माणूस आहे, त्या माणसाने एक माणसाचं मन ज्याच्या आहे, तर इतकी भयानक परिस्थिती झालेली सगळी आणि न्यायाच्या भूमिकेत सगळे आमच्यासाठी न्याय मागतात.
दीदी, तू झोपतेस का? झोप लागते का तुला?
तर झोप तर लागतच नाहीये, पण सगळ्यांना आता पडून तर राहावं लागेल, कारण की आमची जर तब्येत बिघडली तर न्याय म्हणजे न्यायाचा लढा हा आम्हाला पुढे न्यायचा आहे आणि आम्हाला न्याय मिळवायचा आहे. त्यासाठी आम्हा आमच्या तब्येत म्हणजे व्यवस्थित तर राहायलाच पाहिजेत. आणि मला आईची काळजी घ्यायची आहे, भावाची घ्यायची आहे, चाचाची घ्यायची आहे, तर माझीच तब्येत मला ठीक ठेवावं लागेल ना, कारण की मी यांची काळजी घेऊ शकेल. आणि इथून मागं जो अन्याय झालाय माझ्या वडिलांच्या आधीच्या ज्या केसेस आहेत त्या ज्या समजा जे ते लोक लढू नाही शकले असं
तू काही शाहू कॉलेजला आहेस का?
नाही. विद्यालय
अच्छा, विद्या काकडे काय आपले धाराशिव सतीश पवारांच्या ह्याच्यामध्ये.
बर
मग आता तुझी माझी मुलगी बारावीला जातो, तुझी परीक्षा आली ना, मग
हो, आता द्यायची एक्झाम पेपर
किती दिवस झाले तू ऍबसेंट आहे तुझे?
महिना.
थांबूया पाहिजे. तुला मुख्यमंत्र्यांना काही स्पेसिफिक सांगायचंय?
मागणी हीच आहे की लवकरात लवकर न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांच्याकडे पण हीच मागणी.
थांबूया पाहिजे. मी त्यांना प्रत्यक्षात रस्त्यावरती थांबवलंय, कारण Mumbai पुणे एक्सप्रेस मला फक्त हे समजून घ्यायचं होतं त्यांनी याचिका का मागे घेतली आणि हे फार महत्वाचं आहे ना. मी अनेक गेल्या पंचवीस वर्षाच्या माझ्या अनुभवावरून सांगतो की अशी ज्या वेळेला एखादी घटना घडते त्यावेळेला अनवॉन्टेड लोक खूप अशा गोष्टीमध्ये येतात आणि त्या सगळ्या प्रकरणाला कुठेतरी वेगळीच दिशा मिळत राहते. ते व्हायला नाही पाहिजे या सगळ्या प्रकरणामध्ये. <clears throat> Cameraman Niketan Mane, Rahul Kulkarni, N D T V Marathi, Pune.